नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आपल्या आराध्याच्या भेटीसाठी वाड्यातून निघाली पायी दिंडी. विठ्ठल मंदिर वाडा ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्याला आज वाड्यातून सुरुवात झाली. विठ्ठल प्रसारक मंडळ सतत पंचवीस वर्षे या दिंडी सोहळ्याचे आयोजन करते. यावर्षी या दिंडी सोहळ्याचा रौप्य महोत्सवी वर्ष असून या दिंडी सोहळ्याला वाडा शहरातील बहुसंख्य महिला व पुरुष मंडळी तसेच वारकरी संप्रदाय यांनी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. वाडा शहरातील नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक सामाजिक व राजकीय कार्यकर्ते, पत्रकार, खास करून संदेश बंधू सवरा यांनी उपस्थिती दर्शवली. या सर्वांनी दिंडी सोहळ्याचा आनंद घेतला. तर या परंपरेला पिढीने पिढी पुढे चालवण्याचा व येणाऱ्या पिढीला रीतिरिवाज व धर्माचा, संस्कृतीचा वारसा देण्याचा विठ्ठल प्रसारक मंडळाचा छोटासा प्रयत्न आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
महाराज नमस्कार.
नमस्कार.
इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये तुमचं मी स्वागत करतो. आज वाडा ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळाचा आयोजन केलेलं आहे, दिंडी निघाली आहे, काय सांगाल तुम्ही?
श्री क्षेत्र वाडा येथून विठ्ठल मंदिरातून आज पंचवीस वर्षापूर्वी सगळ्या वारकरी मंडळाने ही दिंडी चालू केलेली आहे आणि आज सतत कोणत्याही प्रकारचा त्याच्यात व्यत्यय नाही आणताना आजपर्यंत चालू आहे आणि पुढेही चालू राहील. परंपरेने ही आमची परंपरा आणि वारकऱ्यांची परंपरा म्हणून ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात आम्ही चालत असतो. ही सगळी मंडळी माझ्याबरोबर चालत असतात, म्हणून यांच्या मनात काही वर्षापूर्वी आलं की आम्ही त्र्यंबकेश्वरला दिंडी घेऊन जावी, म्हणून हा एकोणीस म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी हा सोहळा सुरू केला आम्ही आणि तो सतत सातत्यानं चालू आहे.
म्हणजे हा रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
हा रौप्य महोत्सव वर्ष.
धन्यवाद.